की राज्यातलं राजकारण सध्या दिशा सालियन या प्रकरणानं पुन्हा तापतंय आणि अशात आता सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. दिशा सालियनच्या वडिलांना याचिका दाखल केली की करायला लावली असा सवालच आता अमोल मिटकरींनी सरकारला विचारलाय आणि घरचा आहेरच त्यांनी दिलाय. औरंगजेबानंतर दिशा सालियन प्रकरणामुळे शेतकरी, सोयाबीन सारखे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित असल्याचंही मिटकरी म्हणाले. तर अमोल मिटकरींशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी, पाहूयात.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रश्न आहे की दिशा सालियन प्रकरणामध्ये तिच्या वडिलांनी खरं तर पुन्हा एकदा चौकशी व्हावी अशी रीट याचिका दाखल केलेली आहे हायकोर्टामध्ये. काय एकूणच सांगाल, आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर गुन्हे देखील दाखल करण्यासंदर्भातली याचिकेमध्ये मागणी आहे.
दोन हजार वीसचं माझ्या माहितीप्रमाणे प्रकरण आहे आणि आता दोन हजार पंचवीस आलं आहे. इतक्या वर्षानंतर परत हे प्रकरण पटलावर कसं आलं? आता तिच्या वडिलांना म्हणजे ज्यांनी याचिका दाखल केली त्यांना जर वाटत असेल की आपल्या मुलीला न्याय भेटला नाही तर इतके वर्ष मग त्याबद्दल शांतता का होती? आता काय औरंगजेबाची कबर संपला विषय, आता काय दिशा सालियन विषय आणताय का? प्रश्न असा आहे की परत आज मला सकाळी शेतकऱ्यांचे फोन आले, आमच्या जिल्ह्यातली नाफेडची हरभऱ्याची खरेदी बंद आहे. आता दोन तीन दिवस या आठवड्याचे राहिले त्यावर तर शेतकरी येऊ द्या. आज तुम्ही दिशा सालियनमध्ये गदारोळ करणार. माझी भूमिका ठाकरे गटाच्या समर्थनाची आहे असं म्हणता येणार नाही. माझी भूमिका ही माझी वैयक्तिक भूमिका असते. उद्देश असा आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाला तिलांजली देऊ नका. आपण सरकारमध्ये आहोत, शेतकरी आम्हाला जाब विचारतो, त्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न महत्त्वाचे. नाफेडच्या खरेद्या बंद आहेत हरभऱ्याच्या, हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे का? सालियन प्रकरण तुम्ही होऊ द्या ना, अधिवेशन होऊ द्या, काढा ती प्रकरणं. मूळ प्रश्नाला बगल देता कामा नये, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
कॅमेरा पर्सन विक्रम सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.